तर हे हे सर्व आपण लोगो आता इमेजेस बंद करून टाकूया. तर बघा, तर याच्यामध्ये आपल्याला हा आपला पी एस डीचा लोगो आहे, याला सुद्धा मी बंद करत आहे. बघा, याला बंद केला. आता याच्यावर क्लिक करून मी आपला जो पी एन जी मध्ये जो लोगो आपण सेव्ह केलेला होता तो मी ओपन करत आहे. आपल्याला पी एन जीचा लोगो ओपन कराय करायचा आहे. बघा, इथे लोगो सिदूर पी एन जी आलेला आहे, याच्यावर मी ओपन करणार आहे याला. तर बघा, हा लोगो इथे ओपन झालेला आहे. याच्यामध्ये आपल्याला काही लिहायचं आहे आता. तर बघा, इथे आपल्याला ज्या आपल्याला इथं सेंटर घ्यायचा आहे याचा, तर ज्या उभ्या रेषा होत्या किंवा आडवी रेष होती ते आता दिसत नाही आहे, ते आपण घेऊया. व्ह्यू वरती जायचं, न्यू गाईड वरती जायचं, व्हर्टिकल मध्ये फिफ्टी पर्सेंट घ्यायचं आणि याला ओके करायचं. बघा, ही उभी रेषा आलेली आहे, तशीच आडवी घ्यायची आहे. पुन्हा एकदा व्ह्यू मध्ये जायचं, न्यू गाईड वरती क्लिक करायचं आणि आता हॉरिझॉन्टल मध्ये जायचं आणि याला सुद्धा फिफ्टी पर्सेंट करायचं आणि ओके करायचं. बघा, आता आपल्याला ह्या दोन्ही रेषा आलेल्या आहे आणि इथे सेंटर पॉईंट मिळालेला आहे. याच्यानंतर काय करायचं बघा, आपल्याला या एलिप्स टूलवरती जायचं. एलिप्स टूलवरती गेल्यानंतर हा आपला पहिला जो सिम्बॉल दिसतोय हा शेप लेयरचा आहे. या दुसऱ्या सिम्बॉलवरती पाच वरती आपल्याला क्लिक करायचं आहे आणि बघा हा सिम्बॉल आलेला आहे. आता आता या ॲरोवरती क्लिक करायचं आणि आपल्याला सर्वप्रथम आपण ठरवून घ्यायचं की आपल्याला जो काही जे काही लिहायचं आहे ते कुठं लिहायचं आहे ते आपण पहिले ठरवून घ्यायचं. समजा या वॉयलेट कलरमध्ये लिहायचं आहे किंवा या लोगोच्या आतमध्ये लिहायचं आहे ते आपण ठरवून घ्यायचं आणि त्याच्यानुसार तिथे माप टाकायचं आपल्याला. तर मी इथे लोगोच्या आतमध्ये लिहिणार आहे. तर बघा काय करायचं, ॲरोवरती क्लिक करायचं, हे माप आलेलं आपल्याला दिसत आहे. तर आपण आता ट्राय करणार आहोत. तर मी इथे आता सातशे लिहित आहे आणि हाईटमध्ये सुद्धा मी सातशे सातशे पी एक्स लिहिलेला आहे. आणि बघा हा अधिकचं चिन्ह मी आता या सेंटरवरती नेणार आहे आणि याला क्लिक करणार आहे. बघा हा सर्कल आलेला आपल्याला दिसत आहे, परंतु हा सर्कल एकदम खाली आलेला आहे आणि आपल्याला इथे पांढऱ्या भागामध्ये लिहायचं आहे. तर थोडा मोठा सर्कल करायचा आहे. तर बघा काय करायचं, आपण इथे ॲरोवरती क्लिक करायचं, याला कंट्रोल झेड करून टाकूया. बघा पुन्हा एकदा ॲरोवरती जायचं. आता सातशेच्या ऐवजी थोडं वाढवून घेऊया आपण. मी आठशे पन्नास करत आहे.
तर बघा आठशे पन्नास झालेला आहे. पुन्हा एकदा हा अधिकचं चिन्ह सेंटरमध्ये आणूया आणि याला क्लिक करूया. बघा हा सर्कल आलेला आहे. हा सुद्धा आपल्याला थोडा लहान झालेला आहे, याला सुद्धा थोडं मोठं करून घेऊया. पुन्हा एकदा कंट्रोल झेड दाबूया, पुन्हा एकदा एरोवरती जायचं आणि इथे नऊशे करून घेऊया. हा आता मी इथे क्लिक करणार. बघा हा आलेला आहे. तर आता याच्यामध्ये आपण लिहायला सुरुवात करूया. तर काय करायचं बघा, लिहिण्यासाठी आता या टी वरती आपल्याला क्लिक करायचं आहे. बघा मी टी वरती क्लिक केलं आणि तुम्हाला जो कलर पाहिजे, ज्या कलरमध्ये लिहायचं आहे तो कलर इथे सिलेक्ट करून घ्यायचं. बघा मी रेड कलर घेत आहे आणि मी रेड कलरवर क्लिक केलं. बघा आता इथे हा वेगळा सिम्बॉल, वरती वेगळा सिम्बॉल आणि या रेषेवरती हा सिम्बॉल आहे. जर तुम्ही या, या हा सिम्बॉल न येता लिहिलं तर तुमचं टेक्स्ट एकदम सरळ जाणार. तर आता मी क्लिक करणार आहे. बघा मी क्लिक केलं. आता मला लिहायचं इथं ज्ञानज्योती जीवनसाथी, मी हे लिहून घेणार आहे. बघा मी ज्ञानज्योती जीवनसाथी लिहून घेतलेला आहे. जर तुम्हाला प्रश्न पडला असेल की आपण तर सर्कल वरती काढला परंतु हे टेक्स्ट खाली कसं आलं, तर बघा याचं उत्तर इकडे आहे. या कॅरेक्टर वरती बघा इथे आपल्याला ट्वेंटी थ्री पॉइंट दिसत आहे. जो लोगो करताना आपण वरचे टेक्स्ट तयार केले होते किंवा खालचं जे टेक्स्ट केलं होतं त्याला सेटिंग करण्यासाठी आपण मायनस ट्वेंटी थ्री पॉईंट असं केलं होतं, त्यामुळे ते तसं दिसत आहे. तर बघा आता या ज्ञानज्योती जीवनसाथीला आपण सिलेक्ट करून घेऊया. सिलेक्ट करण्यासाठी तुम्ही याला तीन वेळा क्लिक करू शकता. तीन वेळा याच्यावरती क्लिक करायचं. बघा हे सिलेक्ट झालेलं आहे आणि आता बघा मी या ट्वेंटी थ्री पॉईंटच्या ऐवजी शून्य करत आहे. बघा शून्य केल्याबरोबर हे वरती आलेलं आहे. आता याला एकदा बघून घेऊया. आता हे आपल्याला थोडं मोठं दिसत आहे, याचा फॉन्ट साईज आपण कमी करून घेऊया. तर एक वेळा पुन्हा मी याच्यावरती तीन वेळा क्लिक केलेला आहे आणि आता बघा फॉन्ट साईज इथे बघा पंचवीस पॉईंट दिसत आहे, तर मी याला वीस करत आहे. पुन्हा छोटं पाहिजे असेल तर आपण याला सतरा करून घेऊया. बघा सतरा झालेला आहे. तर थोडं याला आपल्याला पुन्हा एकदा वरती करायचं आहे. तर बघा याला वरती करून घेऊया. असंही तुम्ही सिलेक्ट करू शकता याला. तर वरती करायसाठी बघा याला काय करायचं आहे, एक पॉइंट द्या किंवा दोन पॉइंट. मी दोन पॉइंट केलेला आहे. बघा हे वरती आलेलं आहे. आता हे व्यवस्थित दिसत आहे. याला थोडं आपण डिझाईन देऊ देऊया.